नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण आलेलो आहे नाशिक जिल्ह्यातील Nandgaon तालुक्यातील तरवाडे या गावामध्ये. तर आपले की फार्मर आहेत ज्यांनी आपलं प्रॉडक्ट वापरलं होतं kanda पिकामध्ये, तर त्यांचा आपण रिव्ह्यू बघूया. तर दादा, तुमचं नाव सांगा.
किरण सुनील सानप.
तर तुम्ही टोटल किती एकर kanda लागवड आहे तुमची आता?
6 एकर.
6 एकर का?
हो.
तर आधी तुम्हाला प्रॉब्लेम काय काय येत होता ते तुम्ही सांगा.
पीळ रोग आणि पिवळापणा, शेंडा जळणे आणि मुळकूज होते थोड्या प्रमाणात.
बरोबर. तुम्हाला बरोबर. तर दादांना त्यांच्या kanda प्लॉटमध्ये pivlepana, पीळ रोग आणि karpa वगैरे, शेंडा जळणे या समस्या येत होत्या आधी. तर त्यानंतर त्यांनी मिराविस ड्युओ हे जे burshinashk आहे याची फवारणी केली होती. तुम्ही प्रमाण काय घेतलं होतं?
200 मिली एक एकरासाठी.
बरोबर, 200 मिली प्रति एकर हे त्यांनी प्रमाण घेतलं होतं kanda पिकाला. त्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे pivlepana, पीळ आणि इतर करप्यावर कसा रिझल्ट भेटला?
त्यात आता 100% कवर आहे आणि खूप काळोखीवर आहे.
बरोबर. तुम्ही प्लॉट पाहू शकता की आता प्लॉटमध्ये कुठेही करप्याचे लक्षण दिसत नाही आहे आणि इतर प्लॉटपेक्षा इथं काळोखी खूप चांगल्या प्रमाणात बघायला मिळते. तर मिराविस ड्युओ जे आहे ते पिळच्या बुरशीवर पण काम करतं आणि तुमचा karpa स्टॉप करणं, pivlepana याच्यावरती अतिशय बेस्ट प्रकारे काम करतं. तर अधिक चांगल्या रिझल्टसाठी प्रिव्हेंटिव्ह यूज केल्यास तुम्हाला 100% बेटर रिझल्ट मिळेल. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
Miravis Duo हे चांगलं burshinashk आणि पिळ्यासाठी करप्यासाठी व्यवस्थित आहे.
धन्यवाद.